आज अर्धापूर शहरामध्ये श्री संत आसारामजी बापू प्रेरित युवा सेवा संघ भोकरद्वारा अर्धापूरद्वारा सरबत रसाचं पेयाचं आज कार्यक्रम वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे व तसेच ऋषी प्रसाद या पुस्तकाचं सुद्धा या ठिकाणी आज वाटप करण्यात आलेलं आहे आयोजकांकडून. या ठिकाणी शहराध्यक्ष भाजपाचे योगेश हळदे, नगरसेवक बाबुराव लंगडे, नगरसेवक विशाल लंगडे, नगरसेवक प्रतिनिधी प्रल्हादरावजी माटे, जिल्हाध्यक्ष आमचे उमा महाराज पत्रे, जिल्हाध्यक्ष विलास साबळे, पत्रकार गंगाधर सोनटक्के, लुटे, शंकरभाऊ आदी कार्यकर्ते शहरातून व तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले आहे. सर्वांचं आजच्या या कार्यक्रमादिनी निमित्त Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अभिनंदन करतो. असेच उपक्रम राबवत राहावं ही एवढी अपेक्षा करतो. या ठिकाणी सरबत वाटप करत असताना मान्यवर गावातील व ग्रामीण भागातील प्रतिष्ठित व्यक्ती भर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी लिंबू सरबताचा वाटपाचा कार्यक्रम चालू करण्यात आलेला आहे.
म्हणून
त्यांना पाठीमागे फोटो काढा हो.
मी काढायला
त्या कार्यक्रमाबद्दल आयोजकांकडून काय काय नियोजन करण्यात आलेलं आहे आपण जाणून घेऊया.
लोकसंत राष्ट्रसंत परमपूजनीय संत श्री आसारामजी बापू यांच्या 88व्या अवतरण दिनानिमित्त म्हणजे वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभर सरबत वाटपाचा कार्यक्रम श्री योग वेदांत समितीच्या मार्फत घेण्यात येत आहे. गेल्या विश्व सेवा दिवस म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. गेल्या 2 महिन्यापासून नांदेड बसस्थानकामध्ये आपण पानपोई सुरू केलेली आहे. योग वेदांत समितीच्या वतीनं अनेक समाजोपयोगी राष्ट्रोपयोगी कार्यक्रम आपण घेत असतो. त्या अनुषंगाने आज अर्धापूर येथे अर्धापूर शाखेच्या वतीनं आपण सरबत वाटपाचा हा कार्यक्रम घेत आहेत. या कार्यक्रमाला नगरसेवक श्री बाबूरावजी लंगडे, नगरसेवक प्रतिनिधी प्रल्हादरावजी माटे, ज्येष्ठ पत्रकार तथा पत्रकार संघाचे अध्यक्ष ओमप्रकाशजी पत्रे, अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विलासरावजी साबळे, अर्धापूरचे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष योगेशजी हळदे, परमेश्वरजी लालमे, विष्णू टेलर, श्री इंगळे काका, श्री कोकाटे हे उपस्थित आहेत. या आजच्या अवतरण दिनाच्या निमित्तानं सरबत वाटपाच्या कार्यक्रमाला सकाळी आता सुरुवात झालेली आहे आणि 4 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. सर्व भक्तांना सरबताचं वितरण करण्यात येणार आहे. असा हा कार्यक्रम आहे.